राम राम मंडळी, मी Pramod Sadolikar. गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा 92वा भाग. गेल्या भागात आपण त्या गजा बैलाची गोष्ट ऐकलेली होती आणि ग्रामीण जीवन आणि पशुधन, पशूंचं सहअस्तित्व हे किती एकमेकांशी जोडलेलं आहे हे आपण परवा पाहिलेलं होतं. आजच्या भागामध्ये थोडं हे जे पशूंचं जगत आहे त्याच्याबद्दल काही माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे की बाबा ठीक आहे, जनावरांवर प्रेम करणारे शेतकरी आहेत, जनावरं पाळणारे शेतकरी आहेत, पण एकूणात ही जनावरं पाळण्याची अवस्था काय आहे हो? 2019ला पशुगणना झाली आणि 2012ला त्यापूर्वीची पशुगणना झालेली होती. आपल्याकडे भारतामध्ये साधारण 43 ते 50 प्रकारच्या गायी आहेत आणि म्हशी 17 प्रकारच्या आहेत. 2019च्या पशुगणनेप्रमाणे महाराष्ट्र हा भारतात 5व्या स्थानावरती होता. म्हणजे पशुधन असण्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक 5वा लागलेला होता. महाराष्ट्रात आढळणाऱ्या जाती कोणत्या कोणत्या आहेत गायींच्या? तर महाराष्ट्रात खिलार जात आढळते. खिलार जात जी आहे ती प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यात, सोलापुरात अशी आढळते आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती चपळ जात समजली जाते. त्यामुळे साधारणपणे शर्यतींकरता खिलार जातीच्या बैलांना पहिली पसंती असते. महाराष्ट्रात आढळणारी दुसरी जात म्हणजे देवणी. ही प्रामुख्यानं लातूर भागामध्ये आपल्याला आढळते आणि एक डांगी नावाची जात आहे आणि गीर यांच्या संकरातनं साधारण 200 वर्षापूर्वी देवणी जातीचा जन्म झाला असं मानतात. लाल कंधारी नावाची जात आहे, अर्थातच कंधार, नांदेड, लातूर, बीड अशा भागामध्ये ह्या गायी आढळतात. गवळाऊ नावाची एक जात आहे आणि डांगी ही एक जात आहे. त्यामध्ये डांगी ज्या आहेत त्या ठाणे, नाशिक, नगर या जिल्ह्यांमध्ये आढळतात. कोकण कपिला नावाची जात आहे. कोकण कपिला प्रामुख्यानं कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये आढळणारी गाय आहे. आता या सगळ्या गायींचं म्हणजे भारतीय गायींचं वैशिष्ट्य काय? संकरित गायींच्या तुलनेमध्ये भारतीय गायींचं वैशिष्ट्य म्हणजे खांद्यावर असणारं वशिंड आणि गळ्याखाली असणारं छाती आणि गळ्याला जोडणारी एक ती कातड्याची एक पोळी, हे भारतीय जातीच्या गायींचं वैशिष्ट्य आहे. संकरित गायी कोणत्या कोणत्या आहेत? जर्सी आहे, काळी पांढरी म्हणतात ती होस्टन फ्रिजियन आहे आणि फार पूर्वी काही काळाकरता रेड डेन नावाची जात आलेली होती, पण ती फारशी काही आपल्याकडे तगली नाही. आज प्रामुख्यानं जर्सी आणि होस्टन फ्रिजियन अशा जाती आपल्याला आढळतात. आता या संकरित गायी कदाचित दुधाच्या उत्पादनात जास्त असतील, परंतु देशी गायींच्या शेणाला आणि मूत्राला आयुर्वेदामध्ये जी औषधीय मूल्य दिलं गेलेलं आहे तसं औषधीचं मूल्य हे संकरित गायींच्या शेणाला आणि मूत्राला आयुर्वेदाने काही दिलेलं नाही आहे. त्यामुळे हा एक फरक आपल्याकडे आहे. आणि दुसरा, संकरित गायींमध्ये त्यांच्या दुधामध्ये A1 नावाचं प्रोटीन आढळतं आणि आपल्या देशी गायींमध्ये A2 नावाचं प्रोटीन आढळतं. हे A2 हे आपल्या देशी वाणाचं वैशिष्ट्य आहे. आपल्या देशातल्या ज्या गायी आहेत, म्हणजे देशी वाणाच्या ज्या गायी आहेत, त्या सरासरीनं 4 ते 8 लिटर दूध देतात. त्यात गीर गाय आहे ती 5 ते 12 लिटर दूध देऊ शकते. साहिवाल जातीची गाय आहे ती 6 ते 11 लिटर दूध देऊ शकते. या देशी गायींच्या वाणाचं संवर्धन व्हावं म्हणून सरकारतर्फे सुद्धा प्रयत्न चाललेले आहेत. या 43 ते 50 ज्या मी देशी गायी सांगितल्या त्यांची प्रामुख्यानं 3 गटात विभागणी केलेली आहे. त्यातला पहिला गट जो आहे की ज्या गायी या मशागतीचा करता म्हणून उपयुक्त ठरतात, म्हणजे त्यांच्यात ताकदीचा भाग जास्त असतो, असा एक गट केलेला आहे, मशागतीचा गोवंश. त्यांना ओढाळ गायी असं म्हटलं जातं. ज्या जातीतल्या गायी या दूध दुभत्याकरता जास्त इफेक्टिव्ह असतात अशांना दुभता गोवंश असं म्हटलं जातं, त्यांना दुधाळ गायी असं म्हटलं जातं. आणि काही जाती अशा आहेत की या दोन्ही गुणांनी युक्त अशा आहेत, त्यांना दुहेरी हेतूंचा गोवंश असं म्हटलं जातं. हे सगळं लक्षात घेतलं तर आपल्याला कळतं की गाय ही किती प्रकारच्या गायी भारतामध्ये उपलब्ध आहेत. असंही एक वाचनात आलं की गाय ही मूळची भारतीयच आहे आणि खुश्कीच्या मार्गाने ती चीन, आशिया अशा खंडांमध्ये गेली आणि नंतर ती आफ्रिकेतही आढळते. तर ह्या भारतीय गायीचंच तिकडे स्थलांतर झालेलं आहे. आणि याच गायींचं आजचं चित्र काय दिसतंय ते थोडं काळजी करणारं चित्र आहे. 2019मध्ये गायींची संख्या जी नोंदली गेलेली आहे ते आधीचा जो पशुगणना झालेली होती म्हणजे 2012ची, त्यापेक्षा महाराष्ट्रातल्या गायी 8 ते 9 टक्क्यांनी त्यांची संख्या घटलेली आहे. बैलांच्या बाबतीत तर स्थिती आणखीन काळजीवाहू आहे.
2012च्या तुलनेत 2019मध्ये महाराष्ट्रातील बैलांची संख्या ही जवळपास 30% घटलेली आहे. त्यामुळे बैल माझी गुणवान, सर्जाराजाची दूध जोडी हे सगळं गाण्यांमध्ये ठीक आहे, वास्तवामध्ये चित्र अतिशय विदारक आहे. पशुधनाची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, जे काळजीचं लक्षण आहे. आज गायी 10% कमी झाल्या, बैल 30% कमी झाली. हे कुठपर्यंत जाणार? हे आम्ही रोखू शकणार का? हे रोखलं पाहिजे का आणि का रोखलं पाहिजे? या सगळ्या गोष्टीचा आपण प्रत्येकानंच विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्याला याची कारणं शोधली पाहिजेत आणि त्या कारणांचं निरसन करून पशुधन हे व्यवस्थित राहील याची खातरजमा पर्यावरणाच्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला करावी लागेल. मला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये ही जी काही घट होती आहे हे नक्कीच काळजीचं कारण आहे. आता महाराष्ट्राचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात शहरीकरण वेगानं होत आहे. हे एक म्हणजे ग्रामीण भाग कमी होत चाललाय हे याचं कारण आहे का, हेही कुठेतरी तपासलं पाहिजे, विचार केला पाहिजे. तुम्हीही विचार करा. पशुधनाची घट पर्यावरणाच्या दृष्टीनं योग्य नाही असं मला वाटतं. आपल्याला हा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.